नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, अं, विषय असा आहे की मी असाच ब्लॉग करत होतो, अं, कारण अं, आता पडतोय पाऊस आणि आता झाले रात्र. माझ्या मते रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले असतील आणि मी निघाले वेळणेश्वर बीचला. म्हणजे आमच्या इथून एक दोन ते तीन किलोमीटर अंतरावर रस्ता आहे, तिथून जातोय आता. तर चला मित्रांनो, अं, म्हणजे समुद्रावर असंच बसायला जातोय टाइमपाससाठी, night out करायला. तर बघूया, चला.
तर मित्रांनो, माझा आवाज येतोय का नाही माहीत नाही एवढा खास, कारण आम्ही पोचलोय समुद्रावर. असाच मजा म्हणून काय कंटाळा, पोरं नव्हती, कोण नव्हती. आणि हा रोहित आपला गाणेकर, रोहित आपला खास मित्र, तर तो आला आणि म्हणतो चल कंटाळा आलाय, जरा समुद्र फिरून येऊया वेळणेश्वरचा. तर आलोय आणि पाऊस थोडाफार चालू आहे आज सकाळपासून. विषय असा झालाय पावसाचा की पाच मिनिटं पाऊस पडतो तर ऊन पडतो, एक दीड तास झाला पाऊस पडून की मग परत पाऊस पडतो की ऊन पडतो, परत मग त्यानंतर अर्धा एक तास ऊन पडला की परत पाऊस येतो. मग असा विषय होता मगासपासून, सकाळपासून तोच विषय चालू आहे. तर म्हटलं आता नाही पाऊस तर येतो म्हटला, तर आलो होतो, दाखवतो तुम्हाला. हा बघा इथे समुद्र आहे मित्रांनो. माझ्या टॉर्चमध्ये काय एवढं दिसत नसेल, थोड्याफार लाटा दिसल्या तर दिसतील. आणि आवाज आहे का, आवाज येत असेल तुम्हाला एकदम. आणि वरती चंद्र उगवलाय, अर्धा चंद्र आहे मित्रांनो. तिकडे त्या बाजूला घर आहेत, मग तिकडचा तो माझ्यामध्ये साईड आहे ती भुदल कारोल साईड, आणि इकडे एक वेळणेश्वर साईड. आणि त्याच्या हा डोंगर पलीकडे गेलात की आमचं गाव लागतं, म्हणजे आमच्याकडचा खडप विषय असतो, म्हणजे खडप समुद्राचा, त्या बाजूला आमचा खडप लागतो, या बाजूला वेळणेश्वरचा आहे. आणि तिकडे सरळ आहे ती जयगड, म्हणजे जयगड साईड, त्या आंध्रण वगैरे तो विषय आहे तो त्या बाजूला आहे. तर हे बघा मित्रांनो, समुद्रावर आलोय आता. एक आम्ही बघू अर्धा एक पाऊण तास, बारा एक साडेबारा एक वाजेपर्यंत बसतो आणि त्यानंतर मग घरी निघणार, कारण असंच काही कामधंदे नव्हते रात्रीचा, म्हणून टाइमपाससाठी असंच आलो होतो जरा वारा खाण्यासाठी. तर चला आता थोडा वेळ टाइमपास करतो आणि त्यानंतर मग घरी जातो. चला तर मित्रांनो, तुम्हाला बोललो बा आता ब्लॉग चालू केला होता, एक छोटासा ब्लॉग बनवत होतो. रात्री नाईट आउटसाठी बाहेर पडलो होतो, समुद्रावर आलो होतो वेळणेश्वरच्या. आणि हा पाऊस बघा मित्रांनो अचानक चालू झाला. तुम्हाला बोललो होतो मी मागाशी की आज दिवसभर तसंच चालू आहे, अर्धा तास पाऊस पडला की नंतर ऊन पडतं, एक दीड तास परत मग पाऊस येतो. तर तसा विषय झाला होता. आणि आम्ही थांबलोय आता मंदिराजवळ. मंदिर दिसतंय का नाही माहीत नाही, कारण माझ्या मोबाईलची क्लिअरिटी थोडा कमी आहे. तर इथे मंदिर आहे आणि आम्ही समुद्रावर जवळून आलो, कारण तिथे जरा भीती वाटत होती, कारण पाऊस जोराने येत होता आणि तिथे उभं राहायला जागा नव्हती कुठे. आता इकडे आलोय आणि इथे जागा भेटले उभं राहायला, म्हणून इथे थांबलोय. आता पाऊस थांबण्याची वाट बघतोय, आता घरीच जातो, कारण आता वाजलेत माझ्या मते साडेबारा का एकच्या आसपास वाजला असेल. आता जातो घरी आणि आता जाऊन झोपणार. तर चला मित्रांनो, एक असाच छोटासा मी मजा म्हणून ब्लॉग बनवला होता. समुद्रावर आलो होतो रात्री असं टाइमपास करायला. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करूया, कारण आता मला जायचं आहे घरी. आणि जर तुम्हाला आपले ब्लॉग आवडत असतील, आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो. आपण नवीन चॅनल सुरू केलेला आहे तो त्यासाठी. तर जर तुम्हाला आपले ब्लॉग आवडत असेल तर मित्रांनो की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण असेच कोकणातील असे माझे जीवनातील काही अनुभव, म केलेली मजा मस्ती आणि काय कोकणातील जी संस्कृती आहे, जे निसर्ग आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमधून. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी भेटतो तुम्हाला अजून अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.